तर ह्या प्रकारे आपण बघत आहोत नाईन्टी नाईनमध्ये स्टार्ट होणारी प्रिंटेड कलेक्शन. नाईन्टी नाईन पासून ते हजार पाच हजार पर्यंतचे सर्व व्हेरायटीज तुम्हाला बघायला भेटणार आहेत साईधारा एनेक्समध्ये. मोस्ट फॅब्रिकवरती असणार आहे, फ्लावर प्रिंट, येल्लो कलर आणि त्याच्यामध्ये मल्टी कलरचं कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट वाटत आहे. Hello everyone, welcome back to Saidhara N X. तुम्ही पाहत आहात साईधारा एनेक्सचं मराठी यूट्यूब चॅनल आणि जिथे तुम्हाला बघायला भेटतं नवीन नवीन साडींचं कलेक्शन आणि बिझनेस कसं करायचा ते आयडिया देखील तुम्हाला इथून भेटत असते. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओमध्ये काही नवीन कलेक्शन देखील मी तुम्हाला शो करणार आहे. तर नक्कीच लवकरात लवकर दिल्या नंबरवरती कॉल करा, काही इन्क्वायरीज असे डायरेक्टली विचारू शकताय. आणि हो, व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. जास्त उशीर न करता आता आपण कलेक्शनकडे वळूयात. पहिलं कलेक्शन आपण पाहतोय प्रिंटेड कलेक्शन, ज्याची स्टार्टिंग रेट असणार आहे ऑनली नाईन्टी नाईन. तर नाईन्टी नाईनमध्ये ह्या प्रकारे प्रिंटेड कलेक्शन साईधारा एनेक्समध्ये स्टार्ट होऊन जातात. फुल लेंथची ही साडी असणार आणि सोबतच हे असणार आहे त्याचं blouse piece. Different different design, different different prints आणि डिफरंट डिफरंट फॅब्रिकसह तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये सर्व हे नवीन कलेक्शन आम्ही घेऊन आलो आहोत. तर बघा, नंतरचं आपण कलेक्शन बघत आहोत, सेम फॅब्रिक पण वेगळी डिझाईन असणार आहे. जरीच्या लाइनिंग्स आहेत, ब्लाऊज पीस देखील वेगळी डिझाईन तर दिलेला आहे. प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळी ही प्रिंट असणार आहे मित्रांनो. आता नंतरचं आपण हे जे कलेक्शन बघत आहोत मोस्ट फॅब्रिकवरती असणार आहे, फ्लावर प्रिंट, येल्लो कलर आणि त्याच्यामध्ये मल्टी कलरचं कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट वाटत आहे. मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला हे सर्व काय भेटणार आहे मित्रांनो, आणि ते पण बेस्ट क्वालिटीमध्ये. बघा, नंतरचं पण आपण जे कलेक्शन बघत आहोत सेम प्रिंट असणार आहे पण फॅब्रिक हा जॉर्जेट असणार आहे. छान अशी फ्लावर प्रिंट दिलेली आहे, छोटी छोटी प्रिंट आहे, सुंदर सुंदर असे डिझाईन्स आहेत. तर ह्या प्रकारे आपण बघत आहोत नाईन्टी नाईन मध्ये स्टार्ट होणारी प्रिंटेड कलेक्शन. नाईन्टी नाईन पासून ते हजार पाच हजार पर्यंतचे सर्व व्हेरायटीज तुम्हाला बघायला भेटणार आहेत साईधारा एनेक्समध्ये. वेडिंग सीझनच्या हिशोबात, वेडिंग सीझनमध्ये देवाणघेवाणच्या हिशोबाने हे प्रिंटेड कलेक्शन अतिशय बेस्ट आहे. आणि लग्नाचा विषय आलाच आहे तर मग नवरीबाईचे लेहंगाच असू द्या, पैठणीच असू द्या, तर ह्या प्रकारचे सर्व काही कलेक्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे. साईधारा एनेक्स ही एकमेव अशी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे जिथे A to Z woman collection हे मॅन्युफॅक्चर होत राहतं आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतं. तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर नक्कीच तुम्ही इथं व्हिजिट केलं पाहिजे. तुम्हाला योग्य ते गायडन्स दिलं जाणार आहे. आपल्या मराठी माणसाचं हे मॅन्युफॅक्चरिंग आहे, तुम्हाला प्रॉपरली सर्व गायडन्स दिलं जाणार आहे. गप्पा करता करता तुम्हाला काही माहिती देखील पुरवते आणि काही कलेक्शन देखील आपण बघूयात. तर ह्या प्रकारे हे जे कलेक्शन आपण बघत आहोत वेगवेगळ्या फॅब्रिक्स दहा नाही, वीस नाही, तर हजारो व्हेरायटीज बघायला भेटणार आहे तुम्हाला साईधारा एनेक्समध्ये. बघा, फुल लेंथची ही प्रत्येक साडी असणार आहे. वर्कवाला कलेक्शन असू द्या, प्रिंटेड कलेक्शन असू द्या किंवा मग पार्टीवेअर कलेक्शन असू द्या, तर सर्व काही तुम्हाला भेटणार आहे एकाच मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये. आता बरेच लोक दावा करतात की आम्ही रिअल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहोत, पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला तिथे भेटत नाही. पण आम्ही फॅक्टरी युनिटचे देखील तुम्हाला व्हिडिओज टाकून ठेवलेले आहेत. आय डीमध्ये जाऊन बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कलेक्शन कसं वाटलं ते, किंवा मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठल्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला बघायला आवडेल तर त्या प्रकारचं तुम्ही डी एम देखील करू शकताय, कॉल करू शकताय. मित्रांनो, इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. इन्स्टा पेज आहे saidharanx marathi. तर बघा, या प्रकारे वेगवेगळे कलेक्शन आपण पाहत आहोत. तर तुम्हाला कुठल्या प्रकारचं कलेक्शन पाहायचं आहे हे देखील तुम्ही नक्की कळवा. आणि बरेचसे आपले ज्या गृहिणी आहेत त्यांना व्हिजिट करणं पॉसिबल नाही होत, ते लोक घरून व्यवसाय करतात, घरातून स्टार्ट केलेलं असतं त्या महिलांनी, तर ते व्हिडिओ कॉलवर चूज आउट करू शकता. त्यांचं कलेक्शन सी ओ डी available आहे, त्यांचं कलेक्शन त्यांच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पाठवलं जात असतं मित्रांनो. म्हणून नो वरी, घरी बसल्या देखील तुमचा मिनिमम ऑर्डर दहा ते पंधरा हजाराचा असला पाहिजे, because आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो. आता बघा, आपण हे नंतरचं जे कलेक्शन बघत आहोत प्रिंटेड कलेक्शन असणार आहे, पण याच्यावर तुम्हाला वर्क बघायला भेटणार आहे, हँडवर्क, प्रिंट, त्याच्यानंतर लेसपट्टीचं काम, वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला भरपूर इथे बघायला भेटणार आहे. नंतरचं जे कलेक्शन बघत आहोत मल्टी कलरमध्ये असणार आहे ही साडी, लेसपट्टीचं काम असणार आहे आणि सोबतच हँडवर्क देखील असणार आहे. कलर कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट असणार आहे. लाईट कलर्स, डार्क कलर्स, तर ऑल कलर्स अवेलेबल आहे. फॅब्रिक कुठलाही असू द्या, जॉर्जेट असू द्या, आयकॉन शिफॉन असू द्या, नेट असू द्या, वेल्वेट असू द्या, तर पाहिजे असलेल्या फॅब्रिकवरती पाहिजे असलेली डिझाईन तुम्हाला साईधारा एनेक्समध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. साडीज नाही तर साडीचा फॉल असू द्या, ब्लाऊज पीस असू द्या किंवा मग रेडीमेड ब्लाऊज असू द्या, तर सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे साईधारा एनेक्समध्ये. तर या प्रकारे बघा, डार्क कलर, लाईट कलर जसं की मी तुम्हाला म्हटले होते. प्रिंटेड कलेक्शनमध्ये पण बऱ्याचशा व्हेरायटीज बघायला भेटणार आहे. सिम्पल प्रिंटेड कलेक्शन, लेस पट्टीवाला प्रिंटेड कलेक्शन, वर्कवाले देखील प्रिंटेड कलेक्शन बघायला भेटणार आहे आणि प्रत्येक साडीवर ब्लाऊज पीस हे सोबतच असणार आहे मित्रांनो. बऱ्याच ठिकाणी सांगतात की कम रेटमध्ये तुम्हाला एवढं भेटणार तेवढं भेटणार, पण ती साडीची ना फुल लेंथ असते ना त्याच्यासोबत ब्लाऊज पीस असतं, म्हणून अशा कुठल्याही फसवणुकीला तुम्ही बळी जाऊ नका. आता नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत, लाईट कलर्स बघून झाले, आता डार्क कलर तुम्ही बघताय, वाव, अतिशय सुंदर आहे. मल्टी कलरमध्ये तुम्हाला इथे प्रिंट बघायला भेटणार आहे, लेस पट्टीचं काम आहे. बघा, ह्या प्रकारे फुल लेंथ आहे साडीची आणि सोबतच ब्लाऊज पीस देखील आहे मित्रांनो. तर नक्कीच कॉल करा आणि व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. पिकअप अँड ड्रॉपची सुविधा अवेलेबल आहे मित्रांनो. कॉल करायचं आहे सुरत स्टेशनला येऊन स्टाफ मेंबर तुम्हाला तिथं घ्यायला येईल. आता हे सर्व कलेक्शन जेव्हा तुम्ही घेऊन चालले आहात आणि सहा महिनेपर्यंत तुमचं कलेक्शन विकलं नाही जात आहे तर तुम्ही एक्सचेंज करू शकताय वीस ते पंचवीस टक्क्यांवर. कस्टमरांच्या प्रत्येक समस्येचं समाधान इथं घेतलं जातं मित्रांनो आणि बऱ्याचशा सुविधा देखील पुरवल्या जातात. म्हणून काळजी न करता नक्कीच इकडे व्हिजिट केलं पाहिजे, because हे आपल्या हक्काच्या मराठी माणसाचं मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. वर्ल्ड वाईड शिपिंग आहे.
थर्टी फाय प्लस कंट्रीमध्ये आपण माल एक्सपोर्ट करत असतो, ते पण सी ओ डी थ्रू. तर भरपूर लोक आपल्या साईधारा एनेक्सवर ट्रस्ट करतात, तुम्ही देखील नक्कीच ट्रस्ट करणार. एकदा व्हिजिट केल्यावर तुम्हाला देखील अंदाजा येणार आहे की क्वालिटी काय असणार आहे, प्राईस काय असणार आहे आणि ज्या प्रकारे तुम्हाला नॉलेज पुरवलं जाणार आहे तर त्यावरून तुम्हाला आयडिया येणार की साईधारा एनेक्स हे किती जेन्युअन आहे ते. बघा, या प्रकारे वर्कवालं कलेक्शन पण आपण बघत आहोत. जसं की म्हटलेलं की ऑल टाईप म्हटल्यावर तुम्ही फक्त एक डी एम करायचं की कुठल्या प्रकारचं तुम्हाला बघायचं आहे कलेक्शन, तुमच्या एरियामध्ये कुठल्या प्रकारचे कलेक्शन हे सेल होत असतात त्या प्रकारचे तुम्ही डी एम करा. जसं की महाराष्ट्र म्हटलं की पैठणी, तर बरेच लोक पैठणीमध्ये व्हेरायटीज मागतात, तर पैठणीचे व्हिडिओ बनवतो आणि ह्या प्रकारे वेगवेगळ्या राज्यामधून आपल्या इकडे डी एम्स येत असतात. वर्कवालं कलेक्शन पाहिजे असतं, कोणाला प्रिंटेड कलेक्शन पाहिजे असतं, पार्टीवेअर कलेक्शन, बॉलिवूड कलेक्शन, तर सर्वच काही ट्रेंडी कॉन्सेप्टमध्ये कलेक्शन तुम्हाला साईधारामध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, खालती जावा, व्हिडिओ बघा आणि जे कलेक्शन आवडलं असेल स्क्रीनशॉट घेऊन सरळ व्हॉट्सअप करायचं आहे, पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथून भेटणार आहे. तर नक्कीच दिल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.